नमस्कार, shri swami samarthi. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. यंदा आषाढ अमावस्या ही 4 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. यामुळे या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व असते. या दिवशी दीप अमावस्येला दीपपूजन केले जाते. त्यामुळे घरातील पितळेचे, चांदीचे, तांब्याचे सर्व दिवे, समई घासून पुसून स्वच्छ केले जाते. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढली जाते. त्यानंतर पाटावर स्वच्छ कापड पसरवून दिव्याची आपल्याला मांडणी करायची आहे. ज्या ठिकाणी मांडणी करायची आहे त्या ठिकाणी आधी तांदूळ ठेवावेत व त्यानंतरच दिव्यांची मांडणी करायची आहे. त्यानंतर तिळाच्या तेलात किंवा तुपाच्या वातींनी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यांना हळदी कुंकू फूल व्हायचे आहे. तसेच नैवेद्यसुद्धा दाखवायचे आहे आणि त्यासोबतच आपल्याला गोड कणकेचे 5, 7 किंवा 11 दिवे करून ते सुद्धा तुपाच्या वातीने प्रज्वलित करायचे आहे. त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. काही भागांमध्ये या दिवशी पुरणाचे दिंड बनवून गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. त्यानंतर दिव्यांजवळ प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर संध्याकाळी घरातील लहान मुलांना सुद्धा आपल्याला कणकेच्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सुध्या पद्धतीने आषाढी अमावस्येला, दीप अमावस्येला आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. पण दिव्यांची पूजा करताना काही जण एक चूक करतात, तर ती म्हणजे आपण सर्व दिव्यांची पूजा झाल्यानंतर, प्रसाद, प्रार्थना सर्व झाल्यानंतर आपण दिव्यांना पुन्हा पुन्हा हात लावतो आणि पुन्हा पुन्हा हलवतो. जोपर्यंत आपण लावलेले, प्रज्वलित केलेले दिवे, समई तेवत राहतात तोपर्यंत आपल्याला त्यांना बिलकुल हात लावायचा नाहीये. जोपर्यंत ते तेवत आहे आणि विझत नाही तोपर्यंत त्यांना बिलकुल हात लावायचा नाहीये. सगळ्यात शेवटी प्रार्थना करून आपल्याला ते दिवे तसेच ठेवायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला त्यांना हात लावायचा आहे. तसेच आपण काय करतो, सर्व पूजा ते झाल्यानंतर दिव्यांना इकडे तिकडे सरकवत बसतो. तर ज्या ठिकाणी आपण अक्षदा ठेवलेल्या आहेत म्हणजे तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यावरच आपण हे दिवे समई ठेवलेले आहेत, तर त्याच जागेवर आपल्याला ठेवायचे आहे. ते जराही इकडे तिकडे हलवू नये. अशा प्रकारे आपल्याकडनं नकळतपणे छोट्या छोट्या चुका होतात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला बिलकुल दिवा हलवायचा नाहीये. जर तुमच्याकडनं किंवा कोणाकडनं सुद्धा हा दिवा जर चुकीने विझला गेला किंवा चुकीने हलवला गेला, तर विझला गेला असेल तर तो परत प्रज्वलित करून हात जोडून माफ कर अशी देवाला प्रार्थना करायची आहे.
लगेच दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर श्रावण महिन्याच्या दिवशी आपल्याला हे सर्व दिवे ते सर्व या ठिकाणी मांडलेली पूजा आपल्याला उचलायची आहे. आपण जी फुलं अर्पण केलेली असतात ती आपल्याला विसर्जित करून टाकायची आहे. पाण्यामध्ये तुम्ही किंवा एखाद्या झाडाच्या ठिकाणी तुम्ही ते विसर्जित करून टाकायचे आहे. त्यानंतर जे आपण दिवे समई दिवे प्रज्वलित केले होते त्यांना अगदी स्वच्छ धुवून परत ते त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचे आहेत. जे दिव्यांखाली अक्षता तांदूळ ठेवलेले आहेत ते सुद्धा विसर्जित करून टाकायचे किंवा ते पक्ष्यांना खाऊ घालायला द्यायचे आहे. तसेच जे गोड कणकेचे दिवे तुम्ही बनवले आहे ते तुम्ही खाऊ शकतात किंवा गायींना खाण्यास ते दिवे द्यावे. तसेच या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत, छोटे कामं करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरात बरकत येईल. आपल्या घरातील नकारात्मकता जाण्यासाठी आणि आपलं घर शुद्ध राहण्यासाठी काही छोटे उपाय आहे ते बघूयात. आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठून सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घराची साफसफाई करायची आहे. जे घराला आलेलं जाळं असतं ते आपल्याला या दिवशी काढायचं आहे. नेहमीच आपण घराची साफसफाई करतो, पण या दिवशी सुद्धा आपल्याला आषाढ अमावस्येला म्हणजे दीप अमावस्येला सर्वात आधी घराची पूर्ण साफसफाई करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला जो उंबरठा असतो त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायचे आहे, फूल व्हायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला छोटीशी अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला दरवाजाजवळ एक छोटासा दिवासुद्धा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तो एखाद्या कापडाने स्वच्छ पुसायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर कुंकूने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यामुळे लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढण्याचे खूप फायदे आहेत. स्वस्तिक काढल्यामुळे जी नकारात्मक गोष्टी असतात त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच स्वस्तिक काढून झाल्यानंतर आता आपल्याला मुख्य दरवाजाची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी गॅसची सुद्धा पूजा करायची आहे आणि गॅसच्या इथे सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वयंपाकघरात अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी स्वस्तिक ते काढून गॅसची पूजासुद्धा करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरसुद्धा स्वच्छ करायचे आहे. देवघर स्वच्छ करून देवाऱ्यातील जे देव असतील ते देव स्वच्छ करायचे, देवांना स्नान घालायचे, देव स्वच्छ पुसून झाल्यानंतर देवांची पूजा करायची आहे. तसेच आपल्या घरातील जे लहान मोठे दिवे समई आहेत त्यांना सुद्धा स्वच्छ घासून पुसून स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर दिव्यांची मांडणी करून आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे आणि या दिवशी थोड्या सेवासुद्धा करायच्या आहेत. या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठणही करू शकतात. जर तुम्हाला वाचणे शक्य झालं नसेल तर तुम्ही फक्त विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण करा. तसेच या दिवशी आपल्याला श्रीयंत्र असते त्यावर कुंकुमार्चनसुद्धा करायचे आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानले जाते.
जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडे देवीचा फोटो, देवीचा टाक किंवा देवीची मूर्ती असेल यावर आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचे आहे. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू अतिशय प्रभावी असते. कुंकुमार्चन केलेला कुंकू तुम्ही रोज जरी लावला तरी चालेल. यामुळे तुमच्या घरावर कोणतीही नकारात्मकता येणार नाही. तसेच या दिवशी तुम्हाला जमेल तेवढी सेवा करायची आहे. तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करू शकतात किंवा भगवान विष्णूंची सेवा करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करू शकता. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. तुम्हाला तसेच या दिवशी आपल्या घराची फरशी म्हणजे लादीसुद्धा पुसून काढायची आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि खडे मीठ टाकून आपल्याला आपल्या घराची फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील जे पण वास्तुदोष असतात ते दूर होण्यास मदत होते. आणि आता पावसाळ्यामध्ये बारीक बारीक चिलटे, बारीक जीवजंतू असतात ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण जर तुम्ही फरशी पुसली तर त्यामुळे ते नष्ट होतात. अशा प्रकारे आपण जर आषाढ अमावस्येच्या दिवशी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. यामुळे आपल्या घरातील इडापिडा तसेच दारिद्र्य निघून जाते. तसेच या दिवशी पितरांना तर्पण सुद्धा अर्पण करावे. ही कामे केल्यामुळे पुण्य आणि पितरांचे आशीर्वाद दोन्ही प्राप्त होतात. तसंच पवित्र किंवा गंगा नदीत स्नान करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने दानधर्म केलं तर ते शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांच्या आत्म्यास शांती मिळते असे म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे उपाय आषाढ अमावस्येच्या दिवशी करू शकता. आषाढ अमावस्येला काही जण गटारी अमावस्या असेही म्हणतात. हा दिवस म्हणजे मजा, मस्ती आणि भरपेट मांसाहार असेच बऱ्याच जणांना माहिती आहे. पण गटारी अमावस्या आणि गटार याचा काहीही संबंध नसतो हेच आपल्यापैकी अनेकांना कदाचित ठाऊक नसेल. खरं तर गटारी अमावस्या ही गतहारी अमावस्या असून या नावामागेच या अमावस्येची मूळ कारणे आहेत. ही अमावस्या गटाहारी नाही तर गतहारी अमावस्या. श्रावणाआधी येणाऱ्या अमावस्येला गतहारी अमावस्या असे नाव आहे. गतहार हा शब्दच मुळात गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला आहे. गत याचा अर्थ इथे गेलेला किंवा त्यागलेला असा घेऊन त्यागलेला आहार. कालांतराने गतहारीचा अपभ्रंश होत सध्या या अमावस्येचं नाव गटारी अमावस्या असे झाले आहे. गटारी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्या का साजरी केली जाते तर श्रावणात मद, मांसाहार अशा गोष्टी वर्ज्य असल्याने त्यांचा आपण या काळात त्याग करतो. त्यामुळे जे जे पुढे त्यागाचे आहेत अशा गोष्टींसाठी हा दिवस म्हणून गतहारी अमावस्या साजरी केली जाते. चंद्रमासाप्रमाणे 12 महिन्यांमध्ये वेगवेगळे सण हिंदू संस्कृतीमध्ये आनंदाने साजरे केले जाते.
त्यामधीलच श्रावणात मांसाहार वर्ज्य असतो. या ढगाळ आणि दमट दिवसांमध्ये आपल्या पोटाची पचनशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे नुसतं साधं खाणं सुद्धा आपल्याला पचण्यास कठीण होते. तर मांस वगैरे मासे गोष्टी पचण्यास मुळातच अधिक कठीण असतात. त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार खाणे टाळले जाते. यावेळी आपले मन शुद्ध आणि सात्विक राहावे यासाठी देखील या काळात मांसाहार वर्ज्य मानला जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.